शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या महायुती सरकारला जाब विचारण्यासाठी कोरेगावात महाविकास आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर शेतकरी मोर्चा काढण्यात आला. आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात जोरदार घोषणाबाजी करत महायुती सरकारचा निषेध करण्यात आला.
कोण बोलतो देणार नाही? कृषी मंत्री, शेतकऱ्यांची कर्जमाफी, पाणी आमच्या हक्काचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या आणि खोटं आश्वासन देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवून खोटं आश्वासन देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांची मतं घेऊन त्यांना फसवणाऱ्या सरकारचा.
वाटलं.
साहेब, संजय गांधी निराधार योजनेमध्ये खोट्या लोकांची, चुकीच्या लोकांची नावं टाकून जो निधी वर्ग केला गेलेला आहे त्याच्यावर कारवाई कधी होणार?
मी तहसीलदार, ऐका, तुम्हाला मी सांगितलेलं आहे, आम्ही पुरावे नावं दिलेली आहेत.
पुरावा द्या ना त्यांना.
तुम्ही जी नावं दिलेली आहेत त्यांच्यावर वसूल करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. अरे हा एक खरं खरं म्हटलं तर हा चिटिंग केस आहे. गरिबांना जो लाभ मिळतो, आमच्या संजनाताई त्याच्यावर फार काम करायचं.
त्यांना माहिती आहे साहेब, नाही अजून आहेत म्हणजे तर.
त्यांच्या त्या ज्या लाभ मिळतात त्या महिलांना, त्या परित्यक्तांना, त्या विधवांना, त्या ज्येष्ठ नागरिकांना पैसे मिळायचे. आता 2-2 महिने झाले अजून पैसे मिळत नाही त्यांची
अहो, दिवाळीपासून पैसे नाहीत. आता डीबीटी केली आहे.
पैसे
आणि आता काय झालंय, काही लोकांनी तिथं बसून 300-350 लोक लाभार्थी, पहिले आम्ही पण होतो त्यावेळेला 100, 10, 20, 50 लाभार्थींची आपण व्हेरीफाय करत होतो.
6 महिन्याला पैसे
मागच्या एक वर्षामध्ये 300-350 लाभार्थी एकदमच वाढले. तर आमचं म्हणणं काय, दर महिन्याला ज्या मिटिंग होतात त्या महिन्याला काही एक्स मिलिटरी मॅन आहे, काही एक्स शिक्षक आहेत, त्यांना पेन्शन चालू आहे, काही शेतकरी मोठे आहेत, त्यांना लाभार्थी आहेत, त्यांची नावं त्याच्यात आलेली आहेत.
दाखले कसे मिळाले त्यांना 21,000?
तर तेवढं आम्हाला हे करून द्या, तुम्ही चौकशी करा आणि जे जो असतील ते वसूल करा.
नाही, पण दाखले कसे त्यांना मिळाले?
ऐका ऐका,
कोरेगाव तलाट्यांशी बोलले मी.
ज्याला गरज नाही त्यांना दाखले मिळाले.
कोरेगाव तलाट्यांनी जास्त दिलेत बोगस. अण्णासाहेब माझ्या ओळखीचे, त्यांना बोलले, म्हटलं असे ह्या ह्या व्यक्तींना कशी दाखले दिले?
कोरेगाव शहरातून पण दिले काही
तर ते काय म्हणले, आमदारांनी आम्हाला शिव्या देऊन दम आले, आम्ही दिले, आमचं काय व्हायचं ते दम देऊन आम्हाला
हो.
चौकशीला जाऊ दे का
काय होतं साहेब, तुम्ही तहसीलदार चांगले आहे, तुम्ही चांगले आहे.
ते
ज्यांनी घेतलं चुकीच्या पद्धतीने त्यांची वसुली करा आणि त्यांच्या फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तुम्ही चुकीची माहिती सबमिट केली आणि फसवताय, ती कारवाई झाली पाहिजे.
आणि एक साहेब, खऱ्या खऱ्या लाभार्थ्यांना.
अफिडेट केलं असतं.